पैंतालीस सिक्स फोर्टी फाईव्ह पी एमच्या वेळेस मला कॉल आला होता की एक मुलगा ज्याची अ, वय नऊ वर्ष आहे आणि आपला एक शाळा तो तिथे अभ्यास करत होता, अ, बीड शहर शिवाजीनगर पोलीस स्टेशनची हद्दीत, तिथून तो किडनॅप झालेला आहे आणि खंडणी मागणारा, किडनॅप करणारा माणूस पाच लाखची खंडणी त्यांनी त्यांचे वडिलांकडून मागितलेली आहे, तसा आम्हाला कॉल आला होता. ते कॉल आल्यानंतर लगेच आमची टीम, एल सी बी, सायबरची टीम, पोलीस स्टेशनचे स्टाफ आणि बाकी सगळे ऑफिसर्स त्यामध्ये यंत्रणा आम्ही हलवली होती. आणि त्याच्यानंतर अवघ्या दीड तासमध्ये सात पंधरा पर्यंत आम्ही त्या मुलगीला रेस्क्यू केला आणि त्यांच्या वडिलांच्या आम्ही ताब्यात दिलेला आहे. त्यामध्ये जो आरोपी आहे, आरोपीचं नाव आहे जगदीश महेश गायकवाड. त्याची वय उन्नीस वर्ष आहे आणि त्याच्यावर अगोदरचे पण क्राईम आहे आणि ते क्राईम चोरीचे आणि खंडणीचे क्राईम त्याच्यावर आहे. त्याच्यावर त्याचा पास्ट क्रिमिनल रेकॉर्ड आहे. हा जो कामगिरी आहे, त्या कामगिरीमध्ये आमची जो टीम होती त्यामध्ये पोलीस स्टेशनची टीम, एलसीबीची टीम आणि सायबरची टीम होती. त्यामध्ये एलसीबीचे मुन्ना वाघ आणि अशोक दुबाले होते. त्यांनी त्या मुलगाला रेस्क्यू केला होता. शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे A P I Vilas More, A P I Sandeep Gongau, Ravi Ravi Aghav, Sudarshan Siraskar, Balu Rahade, Abhijit Sanap आणि आमच्या सायबरची टीममध्ये विक्की सुरवसे आणि बाकी इतर ऑफिसर्स त्यामध्ये सामील होते. हे बीड पोलीसची कामगिरी आमच्या जो आम्ही स्विफ्टली याच्यामध्ये ऍक्ट केले, त्यामुळे आठ दीड तासमध्ये आम्ही यश आणलेले आहे. त्यासाठी मी माझ्या ॲज ए एस पी पूर्ण टीमचा मी अभिनंदन करतो.